नमस्कार मंडळी, lagnanatar hoelch prem या मालिकेच्या भागात आपण बघणार आहोत की पाडव्यानिमित्त सगळेजण एकत्र जेवायला बसलेले असतात. तेव्हा मालिनी म्हणते, जीवा पार्थ तुम्ही दोघेही आपापल्या बायकांना घास भरवा. तेव्हा जीवा नंदिनीला घास भरवतो, पण नंदिनीला घास भरवल्यामुळे काव्याला खूपच राग येतो. आता पार्थ घास भरवत असतो काव्याला, तर काव्या त्याला थांबवते आणि म्हणते, माझं मी खाईन. काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यावर वसुआत्या म्हणते की तुला कडुलिंबाचा पाला खाऊ घालायला पाहिजे. वसुआत्याचं हे बोलणं ऐकून काव्याला अजून खूप जास्त राग येतो आणि रागाच्या भरात कडुलिंबाचा पाला खाऊ लागते. तिला सगळेजण थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण ती कोणाचंच ऐकायला तयार नसते. रागाच्या भरात काव्या वाटीभर कडुलिंबाचा पाला खाऊन टाकते. तिला खूपच त्रास होत असतो, मळमळ व्हायला लागते. नंतर पार्थ तिच्यासाठी हातामध्ये खीर घेऊन येतो आणि ती काव्याला देतो. तेव्हा मात्र काव्या त्याच्याकडेच बघत राहते. पार्थ म्हणायला लागतो, तुमच्या मनातील नाही पण ओठावरचा कडवटपणा नक्कीच जाईल. आणि काव्या पार्थच्या हातातून खिरीची वाटी घेते आणि खाऊ लागते. अशाच खिरीप्रमाणे तुम्हाला काव्या आणि पार्थचं नातं गोड झालेलं तुम्हाला बघायला आवडेल का, हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.